राज्यपालांची राज्यपालांचं अभिभाषण होणार मग गटनेत्याची बैठक होणार म्हणजे राज्यपाल बोलून जातील आणि मग गटनेत्यांनी चर्चा करायची मला कळत नाही की इतकं भामावलंपणा प्रथा परंपरा याची काही यांना जाण आहे की नाही पूर्वी गटनेत्याची बैठक घेऊन त्यावर जर सर्व मत करून घेण्याची माहिती घेण्यासाठी प्रयत्न केला असता चर्चा झाली असती त्या विधेयकातल्या मसुद्यावर काही गोष्टीवर प्रकाश टाकता आला असता आणि समन्वयाने मराठा समाजाला न्याय देता आला असता परंतु उलट काम या सरकारने केलं आहे अगोदर राज्यपालाची बैठक महोदयांचं भाषण आणि त्यानंतर मग गटनेत्यांची बैठक म्हणून मला वाटतं की सरकारला समन्वय ठेवून काम करायचं नाही सरकारांना विरोधाला विरोधकांना विश्वासात घेऊन काम करायचं नाही अशी एकूण सर्... या सरकारची परिस्थिती दिसते एकूण हे भाभावलेलं सरकार आहे आणि यांना सर्व प्रथा आणि परंपरा मोडीत काढण्यासाठी किंवा मोडीतच काढलं आहे त्यांनी अशा प्रकारची स्थिती निर्माण केलेली आहे सर आज एक अधिवेशन आहे मराठा पण कुठेतरी या आरक्षण म्हणजे हे जे अधिवेशन घेतलं जाणार आहे त्याच्यात काहीच होणार नाही असं राज ठाकरे म्हणाले हे सगळं हा जो मुद्दा आहे तो सुप्रीम कोर्टाच्या ह्याच्यामधला आहे आणि केंद्र सरकारचा त्यामुळे हे सगळं टोलवाटोलवी चालू आहे असं राज ठाकरे म्हणतात तर यातून काही निष्पन्न होईल का नाही आता असं आहे की मी आज तरी ते राज ठाकरे काय म्हणत आहेत त्या संदर्भात मला बोलता येणार नाही पण एक नक्की की हे विधेयक मराठा समाजाच्या हितासाठी असेल तर त्यावर नक्कीच सकारात्मक चर्चा होईल आणि मराठा समाजाला न्याय मिळेल आता विधेयकातील मसुदा आज आता आमच्या साईडवर टाकल्या गेलेला आहे आता आम्ही ते सतरा पानाचे विधेयक आहे आणि अनेक मुद्दे त्यामध्ये आहेत त्यातील आम्ही आमच्या पक्षांतर्गत बैठक आहे त्या बैठकीमध्ये कोर कमिटीच्या बैठकीमध्ये आम्ही ही चर्चा करू आणि त्यानंतर आम्हाला आमचं मत स्पष्टपणे मांडता येईल झालं तर असंतोष नाही नक्कीच मला मागच्या वेळेस पण हे विधेयक एकमताने मंजूर करायसाठी लावलंय शेवट फलित काय सर्वोच्च न्यायालयामध्ये जर ते टिकलं नाही त्याच कुठल्याही विधेयकावर एक दिवस काय चार दिवसाची चार दिवस ठेवा अधिवेशन आम्ही मागच्या वेळेस म्हणालो होतो की तुम्ही कोणत्याही परिस्थितीमध्ये हा स्पेशल अधिवेशन घ्या सरकारने वेळ काढूपणा केला आमची मागणी होती विरोधकांची मी मागणी केलेली होती परंतु त्यांनी त्यावेळेस एक दिवशीचं अधिवेशन घेण्यासाठी साब सरकारने नकार दिला आज आता एक दिवसाच्या अधिवेशनामध्ये हीच गती होऊ नये सर्वोच्च न्यायालयात झाली कुठल्याही विधेयकावर चर्चा करून विधेयक समज झालं तर ते लोकांच्या हिताचं राहील आणि ते टिकेल सुद्धा परंतु अशी भावनाच सरकारची नाही क्रेडिट घेण्यापाई सरकारला समाजाला खड्ड्यात टाकण्यासाठी टाकण्याचं काम हे सरकार करत आहे असं मला ऐकून या पद्धतीवर दिसते ओबीसी समाजाच्या वतीने राज्यभरात सभा घेतलेल्या आहेत मात्र आज जर सभागृहात तुमच्यासारख्या ज्येष्ठ नेत्यांना जर बोलण्याची संधी नाही भेटली आणि जर विधेयक पारित झालं तर ते नाही कोर्टात घेतलं तर भविष्यात पुढे काय होणार सरकार जबाबदार राहील मराठा समाजाला उद्ध्वस्त करण्याचं पाप जर करायचंच असेल तर ती चर्चा न करू देता हे विधेयक पास करतील नाही ना। आता बॅनर आता झळकलेत आभाराचे उद्या बॅनर उतरवल्यावर माहीत होईल की ते लोकांच्या फायद्याचं आहे की नुकसानीचा आहे एवढंच नशीब की त्या बॅनरला कोणी काळ भासू नये धन्यवाद देखिए एक दिन का स्पेशल आ, सेशन आज बुलाया गया है वो मराठा रिजर्वेशन को लेकर बुलाया गया है और मुझे लगता है कि आ, इसके पहले भी हमने मांग की थी पर सरकार ने देर की और आ, राज्य में बहुत सारे आंदोलनों को आंदोलन खड़े हुए लोगों को तकलीफ हुई पर आज भी ये सरकार का, का आ, मुझे लगता है कि नियम कुछ कानून से काम चले ऐसा इनको लगता नहीं है पहले इन्होंने गटन नेता की बैठक बुलाना चाहिए थी मगर उन्होंने उसको टालते हुए राज्यपाल का अभिभाषण रखा बाद में गटन नेता की बैठक रखी अगर इनको सर्वसम्मत से ये बिल पारित करना है मराठा समाज को हित में कुछ निर्णय लेना है तो सबको पहले विश्वास में लेकर गट नेता की बैठक लेकर बाद में गवर्नर का स्पीच रखना चाहिए था इससे यही भाई होता है कि गवर्नर अपने स्पीच में कहेंगे और फिर चर्चा करके गटनेता की फायदा क्या होगा तो ये सरकार में कोई तालमेल नहीं है ये सरकार शासन जो है यहाँ यहां का ये कोई कानून को ताक पर रखकर काम करना चाहती है इनको कानून कायदे से कुछ लेना देना नहीं है हम इसका निषेध करते हैं और ये सेशन में सबको बोलने देने की मांग भी करते हैं सर बिल पास होने के पहले ही धन्यवाद के के और बधाई बैनर्स लग चुके हैं पूरे शहर में अभी अभी सत्रह पेज का यह बिल आया है बिल को हम उसका चिकित्सा कर रहे हैं और विशेष रूप से इसमें मुझे तो कोई नया दिख नहीं रहा है जो पिछली बार गायकवाड़ कमीशन ने जो किया था वही दिख रहा है अगर यह सुप्रीम कोर्ट में बिना चर्चा से अगर पिछली बार पारित किया था अगर वही स्थिति अभी हुई तो मुझे नहीं लगता है इससे कुछ ज्यादा हासिल होगा अब लगा है बैनर का सवाल अगर बैनर से अभिनंदन करके इलेक्शन मार के लेने की इलेक्शन निपटा के लेने की और मराठा समाज के वोट लेने की बात अगर होगी समय टालने के हिसाब से तो मुझे लगता है कि वो बैनर वहां कितना देर टिकेंगे और वो बैनर में जो स्वागत लिखा गया है वो स्वागत के जगह बैनर उतारने की मुसीबत नहीं आएगी आ, ऐसा ही मैं अंदाजा रखता हूं। सर सरदा आरक्षण दिया जा रहा है लेकिन के पटेल अभी भी सगे सोए सोयरे जो उनका डिमांड था उस पर टिके हुए हैं। उनका कहना है कि कुम्बी में जो लोग हैं, उनके साथ कभी धगा फटका नहीं होना चाहिए अगर ये आरक्षण हत्या भी कोर्ट से छोटी नहीं नहीं मुझे उसके बारे में मालूम नहीं मैं आ,